रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर हे आहे मनोज भाऊ. जय हरी, रामकृष्ण हरी. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. शेंगाचं वाटप चालू आहे बघा. धन्यवाद माऊली. हे बघा, खूप साऱ्या शेंगा आणल्या शेतकऱ्यांनी, बिचाऱ्यांनी कष्ट करून एवढ्या शेतकऱ्या शेंगा पिकवल्या आणि ते वारकऱ्यांना वाटतंय.
लय छान लागत आहे.
हो ना, तर आमच्या त्या मागतानी शेंगा घातलाय मस्तपैकी. ते बघा, इथे परत केळीचं वाटप चालू आहे. धन्यवाद माऊली. जय हरी माऊली, जय हरी. हे बघा, खूप सारे केळी आणले वारकऱ्यांसाठी. धन्यवाद माऊली. खूप सारे केळे आणले वारकऱ्यांना. धन्यवाद माऊली, धन्यवाद, धन्यवाद. बस बस बस. हे बघा, केळीच केळी या वारकऱ्यांसाठी आणलेली. धन्यवाद माऊली, धन्यवाद. घेतले घेतले, बस बस बस. एकादशी असल्यामुळे लोक बघा कसं. इथे परत खूप सारी केळी आणलेली वारकऱ्यांसाठी. धन्यवाद माऊली, जय हरी. हा, परत इथे सारी खूप सारे केळी आहे, केळीच केळीच आहे.
मी आले का?
तर इथे वारकऱ्यांसाठी पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिले आहे. हे बघा, हे टँकर जागोजागी उभे असलेले दिसत असतील तुम्हाला. ना ना, चला. तर 4-5 किलोमीटर चालून झाल्यावर केळी आणि शेंगा गोळा केल्यानंतर आता वारकरी एका हॉटेलसमोर निवांत सावलीत बसले केळी आणि शेंगा खात. इथे एका एक रेस्टॉरंट आहे, मस्त शेडे पत्र्याचं. इथं सगळे वारकरी खाऊ राहिले.
सगळे केळी आणि शेंगा खाऊ राहिले. मी काही खात नाही कारण मी पोटभर आहे ना. खिचडी केळी खाल्ली, आता मी काही खाणार नाही. हे बघा, इथे परत शेंगांची वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. त्यांनी 3 गोण्या भरून शेंगा आणलंय. जय हरी माऊली. कसं वाटतं वारकऱ्यांची सेवा करताना? धन्यवाद. आणि हे बाबा बघा, सर्व संसारासह त्यांच्या लहान मुलांसह, हे बघा त्यांचा संपूर्ण संसार ह्या. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हरी माऊली. आणि हे बाबा दरवर्षी वारीला असतात सायकलवर. आणि बघा त्यांच्या समोर आहे, त्यांच्या बरोबर आहे, एवढा सगळा संसार असतो, लहान मुलं. ही बघा ही त्यांची मंडळी. बाकीचे पोरं कुठे गेले तुमचे? किती पोरं आहे तुम्हाला? 4 कन्या. सगळ्या कन्या घेऊन चालले का? हे बघा, हे एक आहे, 4 कन्या, म्हणजे 3 कन्या पुढे गेल्या, एक कन्या बरोबर आहे. तर चला, इथे वारकऱ्यांसाठी चहाचं वाटप चाललंय. हे बघा, चहाचं वाटप करता इथं. जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. केळीची वाटप चालू आहे. बघा, परत केळी वाटताय नगरकर. आणि नगरमध्ये दिंडी पोहोचली आहे. आणि खूप कडक ऊन असल्यामुळं मी स्टोल बांधून घेतला, टोपी घातली, सनकोट घातला आणि सगळ्यांनीच केलेलं आहे महिला वर्गाने तसं.
स्वागत करूया.
राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे. तर इथे हरिपाठ झाल्यानंतर छान महिलांनी आणि वारकऱ्यांनी मस्त फुगड्या वगैरे खेळल्या.
फक्त दाबून दाबायचं ना?
हा बाई, इथे एक दोन येत आहे, पाहिलं का?
हा हा हा, आलं ना, आलं.
हा?
हा.
करशाल ना?
हा.
थांबा बरं का यांचे.
ढळाले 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 आलं.
तर या बाबांचं वय 100 वर्षांच्या पुढं आहे आणि ते बिना चप्पल चालले. हे बघा, अंगात फक्त त्यांनी एक छोटंसं धोतर घातलंय. आणि बघा माऊली, चप्पल नाही घालत का तुम्ही माऊली? इथे लाडूंचं वाटप चालू आहे, वारकऱ्यांसाठी लाडूंचं वाटप चालू आहे. धन्यवाद माऊली, धन्यवाद, धन्यवाद माऊली. जय हरी, जय हरी. वेफरचं वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. हे बघा वेफर, लाडूचं वाटप चालू आहे. द्या माऊली, द्या. धन्यवाद माऊली, जय हरी माऊली, जय हरी. आणि अशा प्रकारे नगरच्या मेन रोडवरून आता दिंडी जात आहे. हे बघा नगर शहर.
तर इथे वारकऱ्यांसाठी वेफरची वाटप चालू आहे. जय हरी माऊली. जय हरी, जय हरी. धन्यवाद, धन्यवाद. किती वाटप चालू आहे वारकऱ्यांना. धन्यवाद माऊली. हे बघा, चिक्की वाटतंय माऊली. धन्यवाद माऊली, धन्यवाद माऊली. हे बघा, इथे या चिक्की वाटप चालू आहे. धन्यवाद माऊली, जय हरी. हे बघा या माऊली, हे घ्या माऊली. दे मला एक, मला एक दे. हे घ्या, हे घ्या माऊली. जय जय हरी माऊली. चालू आहे. इथे पाण्याच्या बाटल्यांचं वाटप चालू आहे. जय हरी माऊली, जय हरी. हे बघा, इथे पाण्याच्या बाटल्यांचं वाटप चालू आहे.
पाण्याची बाटली दे.
जय हरी माऊली.
बाया.
हे बघा, इथे पाण्याच्या बाटल्यांची वाटप चालू आहे. जय हरी माऊली. थांबा, एक दे माऊली मला.
जरा मावशी, अहो मावशी, एवढेच आहेत.
हे बघा, इथे पाण्याच्या बाटल्यांची वाटप चालू आहे. कारण जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. बस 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 बस. हे बघा, इथे परत बर्फीची वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. जय हरी माऊली. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. चला चला आरतीला चला चला. जय हरी, जय हरी. इथं खूप छान रांगोळी काढलेली आहे दिंडीच्या स्वागतासाठी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा तुकाराम, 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 टाळकऱ्यांना देवाला यायला जागा करून द्या. ज्ञानोबा तुकाराम. आत येतील आरतीला विणे आणि टाळकरी आत येतील. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर आम्ही आलेलो आहे पंढरपूरला आणि हे बघा माझ्याबरोबर सगळं आमचं वारकरी मित्रमैत्रिणी आहे. चला चला, वारकरी बंधू भगिनी आहे. आम्ही काल नगरमध्ये पोहोचलो आणि सकाळी सकाळी सगळ्यांचं आवरलं, आंघोळी वगैरे झाल्या, सगळ्यांचे मेकअप झाले. बघा सगळे, चला सगळ्यांनी जय हरी करा. जय हरी, जय हरी.
सगळ्यांचे मेकअप झाले, आता जेवण करायला चाललो आम्ही.
हा, हे बघा, हे बघा, एका माऊलीने सांगून दिलं तर आम्हाला एका ठिकाणी जेवायला आहे.
जेवण करायला चाललो, एकादशी सोडायला चाललो आता आम्ही.
एकादशी सोडायला चाललो.
एकादशी सोडायला.
हा, आज सोमवारी मला उपवास आहे, तर मी फराळाचंच करणार आहे. बघू आता तिथं काय फराळाचं आहे. मला खिचडीचा खूप कंटाळा आलाय, मला खिचडी एवढी चालत नाही, पण आता उपवास पण सोडता येत नाही.
खाऊ काहीतरी. दरवर्षी आम्हाला ते उपवास सोडायला बोलवतात.
हो ना? हा.
100-150 लोकांना दरवर्षी बोलवतात, ते घ्यायला येतात.
हो. हा.
आदल्या दिवशी येऊन सांगतात का आमच्याकडे उपवास सोडायला या.
बघा ह्या माऊलींनी, बघा ह्या माऊलींनी सगळी माहिती दिली.
दरवर्षी ते पुण्य घेतात.
तर मला एवढी माहिती नाही अजून, कारण माझं तिसरंच वर्ष आहे ना, आणि ह्या माऊली पोळ्या खायला असतात, त्याच्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे.
वर धरा असं.
तर बाय तर आता आम्ही हे बघा, हे बघा मागे बंधू आहे आमचे सगळे.
एवढे चालले म्हणा जेवायला.
आणि चला आता आमच्या सोबत उपवास सोडायला. जय हरी,
जय हरी.
जय हरी माऊली, जय हरी.
आम्ही नाही दिसत पण बरं का, आम्ही नाही दिसत.
चला चला चला, कोण राहिलं? हे बघा, जय हरी की जय. हे बघा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर आम्ही सगळे चाललो उपवास सोडायला. चला सगळेजण, रामकृष्ण हरी. हे बघा इथे नगरमध्ये फराळाचे वाटप करत हे वारकरी बंधू. धन्यवाद माऊली.
सिंधी हिंदी सेवा मंडळ तर्फे, समाज तर्फे फराळाचं वाटप.
अच्छा, सिंधी अच्छा अच्छा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद माऊली तुमचं. घेतलं घेतलं, बस बस बस. तर इथे बघा वेफरच्या पुड्यांचे वाटप चालू आहे आणि बिस्किटच्या पुड्यांचे आणि फराळाचे पॉकेट वाटप चालू आहे चिवड्याचे. खूप खूप धन्यवाद माऊली. धन्यवाद माऊली. हे बघा इथं वेफरचे पुडे आहे, त्यानंतर बिस्किटचे पुडे आहे आणि चिवड्याचे नायलॉन चिवडा याची वाटप चालू आहे. इथं कॅरी बॅगची वाटप करताय हे माऊली. बिस्किटं वगैरे जमा करणे जमा झाले सगळ्यांना, तर कॅरी बॅगची वाटप करताय हे माऊली. धन्यवाद माऊली. तर इथे आल्यावर आम्ही आमच्या भजन मंडळांनी छान इथे भजन वगैरे केलं पहिल्यांदी.
त्या बाजूला जातो. तर आपल्यासोबत आहे रासकोंडा परिवार. रासकोंडा परिवाराने आमच्या सर्वांचे खूप छान स्वागत केले आणि खूप सदन परिवार आहे हा आणि खूप मस्त वाटलं आम्हाला रासकोंडा परिवाराबरोबर. खूप खूप धन्यवाद माऊली. आणि हे बघा, here is Shubhangi. Shubhangi, Ramakrishna Hari. आणि very sweet family. Thank all of you very much. Okay. आहे भाऊ, भाऊ या ना, या.
या या या. सगळे या.
तर नगर म्हणजेच आता सध्याचं अहिल्यानगर येथे आम्ही आलो होतो रासकोंडा परिवार यांच्याकडे. तर किती वर्षापासून करता तुम्ही हे सेवा माऊली? 30 वर्षापासून. तर खूप छान स्वागत त्यांनी आमचं केलं आणि पहिलं भजन झालं, सत्कार समारंभ झाला, नंतर जेवणं झाली आणि फराळाची पण त्यांनी खूप छान व्यवस्था केली होती. खूप खूप धन्यवाद रासकोंडा परिवार. आणि बघा, ही माझी नावकरीण आहे शुभांगी. हाय शुभांगी. <laughs> आणि हे बघा, हा संपूर्ण रासकोंडा परिवार, त्यांचा मित्र परिवार आहे आपल्यासोबत. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. जय हरी, जय हरी. जेवण करून झालं. आम्ही इथं छोटासा टोपी कारखाना आहे. आमच्या काही वारकऱ्यांना टोप्या करायच्या होत्या, त्या टोपी करण्यासाठी आम्ही आलो. हे बघा, टोप्यांसाठीचे खूप सारे कापड इथे पडलेले आहे आणि इथे टोपी बनवायचं काम चालू आहे. हे बाबा आहे टोपी बनवणारे. माऊली, तुम्ही टोपी बनवता का?
हो.
कोणती माऊली टोपी बनवणारे? तुम्ही टोपी बनवता माऊली? जय हरी माऊली, जय हरी. सगळ्यांना छान टोप्या बनवून द्या.
देणार देणार, तेच काम आहे आपलं.
चालेल चालेल. हे बाबा, खूप साऱ्या टोप्या यांनी बनवून ठेवलेल्या आहे. टोपी कारखाना. धन्यवाद. आणि रासकोंडा परिवाराकडनं जेवण करून येता येता आम्ही तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं. इथे नगरमध्ये तुळजाभवानी मातेचं छोटंसं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. खूप छान वाटलं दर्शनाला आल्यानंतर. जा तुम्ही, जा. तर माझ्याबरोबर त्यावेळेस बाकीच्या बायका निघून गेल्या होत्या पुढे. रोहिणीचे पप्पा मागे राहिले होते.
हे बघा, रोहिणीचे पप्पा आणि राजू भाऊ. राजू भाऊच नाव तुझं ना? अ हा, जोगू भाऊ, जोगू भाऊ, जोगू भाऊ माझ्यासोबत आहे. आम्ही छान दर्शन केले आणि पुढे गेलो, मंदिरात दर्शन केले, मस्त वाटलं आणि आता आम्ही चाललो राऊतवर. तर हे वडाचे झाडं बघा किती सुंदर वाटत आहे. आर्टिफिशियल झाडं आहे हे, पण अशी ओरिजिनल झाडांप्रमाणेच वाटतात. तर हे उड्डाण पुलाच्या खाली लावलेले आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. हे बघा, पोलीस दल उभेच आहे इथे पण.